मी Charan Thakur, मी सध्या आसामी आहे. माझ्या शेतकरी बांधव, नमस्कार भैया.
नमस्कार.
नाव सांगा आपलं पूर्ण.
रामेश्वर शेषराव पाटीलकर, गाव नांदुर्गा, तालुका औसा, जिल्हा लातूर.
गाव कुठलं भैया? बरं, शेती किती भैया आपल्याला?
शेती पाच एकर आहे मला.
काय काय पेरला, काय काय नाही?
शेतीमध्ये सोयाबीन आहे, तूर आहे, मूग आहे.
हं. हां, इकडे बघून बोला. हां, मग अं, तुम्ही सोयाबीन पेरला हो.
हां हां
मग जे मे मे मध्ये पाऊस पडला, त्याचं काही नुकसान आहे का आपल्याला काही तुमच्या भागामध्ये?
हो हो. नुकसान म्हणजे पाऊस पडला ती एक दृष्टिकोनातून चांगलंच झालं.
हां,
पाऊस म्हणजे असं काय.
हे मला नाही, मला काय जे मे मे महिन्यात पाऊस पडला मे महिन्यामध्ये, मग जूनमध्ये पाऊस पडला नाही.
हो हो. जूनमध्ये पडला नाही.
हां
जे प जे पाऊस जे एक महिना पडला त्याच्यानंतर पेरणीसाठी एक महिनाभरात पेरणी झाली पंधरा दिवसात.
हां हां,
पुन्हा पंधरा दिवसात थोडं वापण्यासाठी थोडा ताण पडला.
पडला. हां,
परत पाऊस बारीक सारीक पडल्यावर ते उगवण आलं व्यवस्थित.
आलं आहे का?
हां, आता म्हणजे सध्या पीक बरे आहेत, बऱ्यापैकी आहेत. म्हणजे पाणी जास्ती बी नाही, कमी नाही, मिडियम सारखं असं मध्यम स्वरूपात.
हां, तुम्हाला क्षेत्र पाच एकर आहे, मग टोटल पाच एकर सोयाबीन आहे कसं आहे?
हां. नाही, एक तास तुरीचा, दोन तास तुरीचा आणि तीन तास सोयाबीनचे.
बरं बरं. शेतात बोर विहीर काय आहे का?
हां, बोर आहे.
बोर आहे का?
हां
बरं बरं. आणि दुसरी गोष्ट ही आहे की तुमची एक मला माहिती पडलेली की डी पीबद्दल काय सांगा मला तुमची.
हां. माझी एक तक्रार अशी होती, आज तीन वर्षाच्या खाली मी डिमांड काढलं माझ्या बोरचं.
हां, हो हो. बरं बरं बरं. हां हां
नवीन बोर घेतलं, व्याजी पैसे काढून ती कुल्लाना करून काय काय बराचसा, आणि घेऊन नवीन बोर घेतलं आणि परत डिमांडही काढलं.
हां हां.
डिमांड काढल्यानंतर मी एम एस वाल्याकडे गेलो, मला पोल द्या पोल द्या म्हणत असताना त्यांनी काय मला लवकरात पोल दिलीच नाही, कनेक्शन दिलेच नाही.
बरं बरं. हां हां हां. दिलं नाही. हां, मग तुम्ही काय अर्ज वगैरे काय केलं का इथं काय अर्ज?
मग कनेक्शन द्या म्हटल्यानं हा अर्ज म्हणजे काय, त्यांचं डिमांड काढलं म्हटल्यावर सगळं चालू की.
हां, आले सगळे आलं.
हां, त्यांचं मी ग्राहकच झालो की.
हां हां
मग ग्राहक झाले असताना त्यांच्याकडे पावती घेतली, माझ्याकडे आलो, मग त्यांच्याकडे चक्रा करू लागलो मी.
हां
बरेच दिवस झाले, एक वर्ष गेलं, वर्ष बी मला दिलं नाही.
हां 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 हां.
पुन्हा मग मी ऑटोमॅटिक जाऊन एम एस वाल्यापाशी बसलो, मला लाईट द्या म्हणलो.
बरं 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 बरं.
मग त्यावेळेस त्यांनी मला वायर माझ्या स्वतःच्या माझ्या वायरवर तुम्हाला लाईट देण्यात येईल तात्पुरत्या स्वरूपात स्वरूपात म्हणल्यानंतर मी ठीक आहे म्हणलो.
हां हां. बरं बरं बरं. हां हां.
आणि त्याच्यासाठी मला काय करावं लागलं, तहसील तहसीलदार साहेब, कलेक्टर साहेब आणि किल्लारी पोलीस स्टेशन यांना उपोषणाचा अर्ज दिला.
बरं बरं बरं. बरं बरं. हां
तर मग उपोषणाचा अर्ज दिल्यावर नाही नाही उपोषणाला बसलो नाही.
हां. तुम्ही उसाला पण बसलेलं का? बसलेलं. हां हां
उपोषणाला बसण्याच्या अगोदरच तारीख पुढे असताना मुदत दिली होती त्यांना मी, ह्या ह्या तारीखपर्यंत माझं काम लाईटचं झालं पाहिजे, नाही झालं तर मी उपोषणाला बसतो किल्लारी सबस्टेशनला.
हां हां हां. बरं. मग हां, मग मग तुमचं काम झालं का नाही झालं?
मग परत गायकवाड साहेब तिथं किल्लारला पी एस I होते, त्यांनी मला बोलवून घेतले.
हो, बरं बरं. हां हां हां
बोलवून घेऊन त्यांनी सांगितलं काय प्रॉब्लेम तुमचा, मॅडम ही चौकशी केल्या.
हां हां
मग मी म्हणलं साहेब माझा काही डिमांड आहे आणि मला लाईटची गरज आहे, आम्ही व्याजी पैसे काढला, माझं व्याज वाढ लागलं बँकेचं.
हां. बरोबर बरोबर. हां
असं म्हणल्यावर बरं ठीक आहे, तुमचा विचार करू म्हणले आणि तिकडून इंजिनियरला बोलून घेतले.
हां हां हां
त्यावेळेस किल्लारीमधून इंजिनियर जे आले, जे आमच्या गावचे जे लोक होते ते आले नाही, दुसरेच आले आणि ते सुट्टीवर आहेत असं सांगितले.
हां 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 हां
आणि त्यांनी येऊन तुम्हाला तात्पुरत्या स्वरूपात तुमच्या वायरवरती जोडून देतो म्हणले ना.
हां हां हां
मी ठीक आहे, द्या माझ्या वायरवरती.
हां
मग माझ्या वायरवरती जोडून दिले.
हां हां हां.
त्याला बी दोन तीन वर्ष झालं तरी पोल देना गेले. मग ते वायर जी होतं वरचीवर कमजोर होऊ लागलं,
मग आणि तुम्ही मग हां हां
वायर कमजोर होऊ लागलं, फुटू लागलं. मग मला भीती वाटू लागली कोणाचं जनावर मेलं किंवा स्वतः मलाच काय झालं तर, म्हणून मी परत आणखीन एम एस वाल्याकडे गेलो आणि त्यांना त्यावेळेस विचारलं, साहेब मला द्या पोल.
हां हां
मग पोल दिले त्यांनी.
हं,
पोल रवल्या रवल्याच शेजाऱ्याच्या शेताकडून रवले.
घाल की तोंडा.
हं.
शेजारी जरा म्हणजे मोठे आहेत आपल्यापेक्षा, आपण जरा गरीब.
हां हां मोठे नाही, मोठे असू द्या, मोठे असू द्या.
हां, मग त्यांनी काय केलं, त्यांच्या एका पुतण्यानं ते पोलच तोडला रात्र, हां मोडून टाकला.
बोल. बरं बरं बरं. हां.
मग पुन्हा मला पंचायत पडली. मी सकाळी उठलो, गेलो, बघितलो, त्याची फोटो काढलो, व्हिडिओ केला, व्हिडिओ केला आणि जाऊन इंजिनियर साहेबांना दाखवलं किल्लारीच्या.
मग तुम्ही गुन्हा दाखल केला नव्हता त्याच्याबद्दल? हां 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 हां
मग दाखवल्यावर त्यांनी म्हणले आता आम्ही काय करणार यातलं.
हां
म्हणजे तुमचं काम आहे, लाईट द्यायचं काम तुमचं आहे, वापर करायचं काम आमचं आहे, आम्ही बिल भरू व्यवस्थित, तुम्ही मला कनेक्शन द्या जोडून.
हां हां. नाही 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 तुमचं त्याने नुकसान जे केलं, मग कुठे जाऊन अर्ज दिला नव्हता तुम्ही, गुन्हा दाखल केला नव्हता?
हां, पोलीस स्टेशनला अर्ज दिलं नाही, एम एस वाले करतील, त्यांचं काम असल्यामुळे त्यांनी करतील असं त्यांच्यावर सोडलं आणि बसलं.
हां. बरं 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 बरं.
त्याच्यात बी एक वर्ष गेला.
हां
म्हणजे तिसऱ्या वर्षी शेवट आता मी रविकांत भाऊ तुपकर साहेबांना भेटलो, शेतकरी नेते.
हां हां
त्यांना भेटल्यानंतर त्यांनी ठीक मी बोलतो असं म्हणले, पण त्यांच्या बोलण्यानं काय झालं नाही.
हां
शेवट त्यांचा मी एक व्हिडिओ बघितला, तुपकर साहेबांनी विम्याबद्दल जाऊन ऑफिसमध्ये नासधूस केले, तुम्हाला काय करायचं ते करा, मला फाशी द्या, जेलमध्ये टाका, काय करायचं ते करा, मी इथंच बसतो, माझ्या शेतकऱ्याचा विमा मंजूर करून द्या, त्यांचा विमा वाटप करा, असं ते एक हक्क दाखवला त्यांनी.
हां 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 हां
ती माझ्या दो म्हणजे लक्षात आलं.
हां
लक्षात आल्यानंतर मी काय केलो, परत एम एस सीमध्ये गेलो, साहेबांना जसं विनंती केलं सुरुवातीला, साहेब मला द्या लाईट.
हां हां हां
त्यांनी म्हणले बरं ठीक आहे, बघू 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 म्हणल्यावर म्हणलो साहेब तुम्हाला दोन दिवसाची मुदत देण्यात येईल, जर तुम्ही मुदतीत जर मला दिलो तर ठीक आहे, नाहीतर मी इथं येऊन बसतो, तुम्ही मला जेलमध्ये टाका.
हां हां हां. हं. नाही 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 अरे मला काय वाटतं माहिती आहे का, तुपकर साहेबांना भेटलो, सध्या बच्चू कडू साहेब माजी आमदार ते सोलापूरला आलते, मग तेव्हा तुम्ही भेट घेतली त्यांची, त्यांना मुद्दा मांडला नाही?
हां हां हो हां नाही नाही त्यावेळेस भेट घेतली मी त्यांची.
त्यांनी पण सध्या शेतकरीसाठी आंदोलन करत आहे करत आहे मग त्यांची काय भेट घेतली?
हो हो ते शेतकरीसाठी आंदोलन करते त्यांनी.
ते का स्वतः सोलापूरला पण राहते पंधरा दिवसा अगोदर.
नाही नाही आले होते.
हां
मग त्यावेळेस का माझी त्यांची भेट झाली नाही.
हां
काल परवा आल्यानंतर सोलापूरमध्ये भेट झाली त्यांची माझी, त्यांनाही बोललो, पण तोपर्यंत तोपर्यंत हा विषय मिटलता.
हां हां. मग उल्लेख केला नको तुम्ही? हां हां
मग त्या दिवशी म्हणल्यावर इंजिनियर साहेबाला बोललो, दोन दिवसाची मुदत, सोमवार मंगळवार बुधवार काय त्रास होता.
हां हां
मग दोन दिवसात साहेबांनी पुन्हा दुसऱ्या दिवशी मला फोन केला आणि आम्ही तुमच्या शेतात आलो आणि तुमचं काम करायचं या.
हं. नाही नाही आणि मला काय हां हां.
ऐका, मग त्या दिवशी अं, साहेबाची टीमच आली होती, गाडी आली होती सगळी.
बरं बरं हां.
पुन्हा गाडी आल्यावर मी बी गेलो शेतात आणि शेजारी होते, शेजाऱ्यांना बोलून घेतलं, इथं राहू द्या का पोत, इथं राहू द्या का.
हां. हां हां हां.
मग त्यांनी व्यवस्थित राहून दिले मला.
हां, दिले का? मग तुमचं काम झालं ना?
हां, तीन वर्षाकून झालं, तीन वर्षाकून झालं.
तुमचं काम झालं, तुम्ही आता समाधान हो?
हां, आता समाधान आहे, आता काय नाही.
आता काय टेन्शन नाही? बरं बरं बरं. मला सरकार हीच विनंती की त्यांचे काही शासनाचे कर्ज वगैरे माफ करा. जय जवान जय किसान.